नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो. आठवड्यातून चार व्हिडिओज येत असतात आणि प्रत्येक व्हिडिओचा विषय हा आपल्या मनाशी संबंधित आहे. मनस्वास्थ्य उत्तम राहावं याच्यासाठी आपण नेहमीच प्रयत्न करत राहतो, कारण मन स्वस्थ असेल तर आपलं शरीर स्वस्थ आणि निरोगी राहणार आहे. आपण वेगवेगळ्या विषयांवरती आतापर्यंत व्हिडिओज केलेले आहेत, ज्याच्यामध्ये रिलॅक्सेशन टेक्निक्स आहेत, नेगेटिव्ह थॉट्सचे वेगवेगळे प्रकार आहेत, मन शांत कसं ठेवायचं किंवा नात्यांमधले ताणतणाव कसे दूर करायचे, संवादामध्ये कसा बदल करायचा आपल्या, आणि ग्रॅटिट्यूड, कृतज्ञतेची भावना कशी व्यक्त करायची, पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स आहेत, असे बरेच व्हिडिओज आहेत ज्याची तुम्हाला मदत नक्कीच घेता येऊ शकेल. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला प्लेलिस्ट दिसतात आणि कॅ कॅटेगरीनुसार तुम्हाला व्हिडिओचा उपयोग करता येऊ शकतो. तर आज आपण बोलणार आहोत जे पॉवरफुल टेक्निक आहे Mirror Technique याबद्दल, जे लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये बऱ्याचदा वापरलं जातं. Law of attraction म्हणजे आकर्षणाचा सिद्धांत, ज्याला आपण असं म्हणतो की आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी आकर्षित करण्यासाठी आपण काय करू शकतो, ह्या हे झालं Law of attraction. तर त्याच्यामधलं एक सुंदर टेक्निक आहे Mirror Technique, जे मला आज शेअर करावंसं वाटतंय तुमच्याशी. कारण खूपदा असं होतं की तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला काहीतरी तुमची स्वप्न असतात, गोल्स असतात, ध्येय असतात आणि ती अचीव्ह करण्यासाठी, ती मिळवण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत असता, तुम्ही मेहनत घेत असता, प्रामाणिकपणे प्रयत्न करत असता. पण बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला त्याच्यामध्ये अपयश येतं आहे किंवा हव्या तशा गोष्टी घडत नाही आहेत आणि त्याच्यामुळे तुम्ही निराश होता, खचून जाता. कुठेतरी मनाच्या कोपऱ्यामध्ये नकळतपणे नेगेटिव्ह विचार तयार व्हायला लागतात की हे असं का होतं आहे, असं नाही व्हायला पाहिजे, किंवा माझ्या प्रयत्नांना यश का मिळत नाही आहे, किंवा ती गोष्ट माझ्यापासून एवढी दूर का जाते आहे ज्या जी मी मिळवण्याचा प्रयत्न करतोय किंवा करते. तर ह्या सगळ्या मनात असणाऱ्या कुठेतरी नकारात्मक थोड्याशा विचारांमुळे होतं असं की तुमच्या थॉट्समधून जे नेगेटिव्ह व्हायब्रेशन्स निर्माण होतात, तयार होतात, त्याच्यामुळे तुम्ही करत असलेल्या प्रयत्नांना यश मिळणं हे दुरापास्त होऊन जातं, लांब ते यश जातं तुमच्यापासनं आणि मग तुम्हा तुमच्यासाठी गोष्टी थोड्या अवघड व्हायला लागतात. म्हणून आज आपण मिरर टेक्निकवरती बोलणार आहोत. Mirror Technique म्हणजे आरशासमोर उभं राहून स्वतःला काही गोष्टी सांगणं, हे त्याच्यामध्ये गरजेचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी काय सांगायच्यात आणि त्या कशा पद्धतीने याच्यावरती आपण बोलणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, छोट्या छोट्या डिटेल्स तुम्हाला याच्यामधून लक्षात येतील. सगळ्यात आधी तर महत्त्वाची गोष्ट ही आहे की ही कुठलीही जादू नाही आहे किंवा कुठलंही थोतांड नाही आहे. याच्या मागे अतिशय अगदी सहज समजून घेण्याइतकी थिअरी आहे की जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स, काही चांगली वाक्य तुमच्या आयुष्यात घडवून आणण्याचे चांगले बदल, त्याच्या संदर्भातली वाक्य तुम्ही जेव्हा रोज सातत्याने स्वतःला सांगता, विशिष्ट पद्धतीने स्वतःला सांगता, विश्वासपूर्वक श्रद्धा ठेवून आणि अगदी मनापासून स्वतःवरती कुठलीही शंका, डाऊट न घेता जेव्हा तुम्ही सांगता आणि ती गोष्ट तुमच्या आयुष्यात ऑलरेडी आलेली आहे असं समजून जेव्हा तुम्ही ते म्हणता, तेव्हा त्याने फायदा हा होतो की तुम्ही त्या तशाच पद्धतीचे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स निर्माण करता तुमच्या अवतीभोवती. तुम्ही स्वतः प्रेरित होता, तुम्हाला पुन्हा एकदा तुमचं गोल, ध्येय दिसायला लागतं, तुम्ही झटून प्रयत्न करता, तुमची निराशा किंवा आळस अगदी झटकला जातो आणि तुम्ही मोटिवेटेड होऊन पुन्हा एकदा तुमच्या ध्येयाच्या दृष्टीने पॉझिटिव्ह होऊन प्रयत्न करायला लागता आणि आपोआपच गोष्टी पॉझिटिव्ह व्हायला मदत व्हायला लागते. तर असा त्याच्या मागची एक साधी सोपी सरळ थिअरी आहे जी आपण समजून घेतली तर आपल्याला ते अगदी मनापासून करता येईल. करायचं असं आहे की तुम्हाला अगदी रोज एक वेळ तुम्ही ठरवा, जी तुम्हाला ज्या वेळेला तुम्हाला धावपळीची वेळ नाही आहे, शांततेची अशी वेळ आहे, पाच मिनटंसुद्धा पुरेशी होतील, त्याच्यामध्ये तुम्हाला तुम आरशासमोर उभं राहायचं आहे. आरशासमोर उभं राहिल्यानंतर तुम्ही स्वतःकडे आधी न्याहाळायचं आहे स्वतःला आरशामध्ये, म्हणजे अगदी छोटे छोटे जे तुमच्या व्यक्तिमत्वातल्या गोष्टी आहेत त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्यायचं आहे की तुमचे केस आहेत, तुमचे डोळे आहेत, तुमच्या चेहऱ्याची ठेवण आहे, तुमच्या शरीराची ठेवण आहे, या सगळ्या गोष्टींकडे आधी लक्ष टाका किंवा त्याला न्याहाळा. अगदी बारीक बारीक गोष्टी स्वतःकडे बघा आणि सगळ्यात आधी ना कृतज्ञतेची भावना व्यक्त करा की हे सुंदर शरीर आणि आपल्याला मन किंवा हे जे दिलेलं आहे आपल्याला आत्मा, ह्या सगळ्याच गोष्टींसाठी आपण खूप कृतज्ञ आहोत निसर्गाचे, परमेश्वराचे. आणि आज आपण या आरशासमोर बोलण्यासाठी उभे आहोत, त्याच्यासाठी आपण आज सुरक्षित आहोत. आपलं शरीर आणि मेंदू खूप उत्तम प्रकारे काम करत आहे आणि आज हे आपल्याला मिळालेलं आहे निसर्गाकडून. हे जपण्याचं काम आहे, ही आपली जबाबदारी आहे, हे शरीर आणि मन, त्याच्यासाठी मी खूप कृतज्ञ आहे हे आधी सगळ्यात आधी स्वतःला सांगा. शक्यतो मोठ्याने बोललं तर उत्तमच आहे. त्याच्यामुळे अशी वेळ आणि अशी जागा तुम्ही निवडा की जिथे तुम्हाला प्रायव्हसी मिळेल आणि तुम्ही हे मोठ्याने बोलू शकाल. जर मोठ्याने बोलू शकत नसाल तर मग मनातल्या मनात तुम्ही बोलू शकता, पण करणं महत्त्वाचं आहे, मनापासून करणं. तर आधी स्वतःला न्याहाळल्यानंतर, कृतज्ञतेची भावना व्यक्त केल्यानंतर आपल्याला पुढे हे करायचं आहे की आपल्या आयुष्यात जे काही चांगले बदल आपल्याला घडवून आणायचे आहेत. हा चांगले हा शब्द खूप इथे महत्त्वाचा आहे, कारण हव्या त्या गोष्टी म्हणजे सगळ्यात चांगल्या असतात असं नाही आहे. काही गोष्टी दुसऱ्यांना नुकसान करून आपण मिळवत असू, दुसऱ्यांना त्रास करून मिळवणार असू, तर तर ते इथे अजिबातच अभिप्रेत नाही आहे. आपण इथे चांगल्या गोष्टी ज्या आपण स्वतः प्रामाणिकपणे करणार आहोत, आपल्या कष्टाने आपण मिळवणार आहोत, कोणालाही त्रास न देता, कोणाचंही नुकसान न करता, त्या चांगल्या गोष्टींच्याबद्दल आपण इथे बोलतोय. मग काय काय ते असतात की करिअरच्या बाबतीत असतील, तुम्हाला तुम तुम्हाला तुमची पर्सनॅलिटी ग्रो करायची आहे, व्यक्तिमत्व व्यक्तिमत्वात चांगले बदल करायचे आहेत ते असू शकतं, तुमच्या दिसण्यामध्ये तुम्हाला काही बदल करायचे आहेत, आरोग्याच्या बाबतीमध्ये काही सुधारणा करायच्या असतील, व्यायाम करायचा आहे चांगला, चांगलं काहीतरी शिकायचं आहे, नवीन नॉलेज मिळवायचं आहे ते असू शकतं, किंवा कुठलंही गोल, नात्यांमध्ये काहीतरी तुम्हाला साध्य करायचं आहे, नात्यांमध्ये काही चांगले बदल तुम्हाला अपेक्षित आहेत आणि ते हवे आहेत, तर असं कुठलंही स्वप्न, गोल, चांगले बदल आयुष्यामध्ये जे तुम्हाला हवे आहेत ते तुम्ही डोळ्यांसमोर आणा तुमच्या, हवं तर तुम्ही ते आधी लिहून घ्या आणि मग ते तुम्हाला आत्ता ते तुमच्या आयुष्यात ते बदल झालेत असं तुम्हाला तिथे सांगायचं आहे. म्हणजे काय की समजा नोकरीच्या बाबतीमध्ये की मला अमुक अमुक ठिकाणी अमुक अमुक कामासाठी माझी नियुक्ती झालेली आहे आणि मी त्या कामामध्ये संतुष्ट आहे, समाधानी आहे, माझ्या कामाच्या ठिकाणचं वातावरण खूप उत्तम आहे, माझ्या सहकाऱ्यांच्या बरोबर माझे संबंध खूप चांगले चाललेले आहेत, माझं काम खूप प्रोग्रेस, कामामध्ये माझा प्रोग्रेस होतोय, प्रगती होते आणि उत्तरोत्तर माझी प्रगती वाढतच चाललेली आहे, माझ्या कामातला आनंद वाढत चाललेला आहे. तर अशा पद्धतीने आपण काय केलं, एक एक गोष्ट त्याच्यातली छोटी छोटी गोष्ट जी आपल्याला अपेक्षित आहे ती आपण बोलून दाखवली आणि त्याच्यासाठी मी आभारी आहे किंवा हे सगळं माझ्या वाट्याला आलं आहे आणि त्याच्यासाठी मी खूप आभारी आहे किंवा मी निसर्गाचे, देवाचे, परमेश्वराचे आभार मानतो किंवा मानते, हे आपल्याला बोलायचं. दुसरं उदाहरण आपण घेऊ शकतो की आपल्याला जसं स्वतःमध्ये काही बदल करायचे आहेत, हां, तर मग स्वतःच्या दिसण्यामध्ये असतील, वजनामध्ये असतील, श शरीरामध्ये असतील, आरोग्याच्या बाबतीमध्ये असतील, तर तिथे सुद्धा आपल्याला तेच म्हणायचं आहे की माझ्यामध्ये आत्ता जे काही शारीरिक दोष आहेत किंवा जो काही त्रास आहे त्याच्यासाठी मी उत्तम अगदी रोज व्यायाम करत आहे, त्या व्यायामाचा मला पुरेसा चांगला फायदा होत आहे, माझ्या आहारामध्ये मी अमुक अमुक बदल केलेले आहेत, माझ्या वागण्यामध्ये मी अमुक अमुक बदल केलेले आहेत आणि त्याच्यामुळे मला त्या सगळ्या गोष्टींचा मला फायदा होतो आहे, माझं माझा प्रत्येक दिवस आनंदात जातोय, समाधानामध्ये जातो आहे, माझ्या नात्यांमध्ये गोडवा आहे, माझं ना नातं दिवसेंदिवस फुलत चाललंय, नात्यामध्ये प्रेम वाढत चाललंय. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी बोलायच्या आहेत आणि ते बोलताना त्या आत्ता जरी तुमच्या आयुष्यात नसल्या तरीसुद्धा त्या आहेत असं समजून तुम्हाला ते बोलायचंय, फील करायचंय की जणू काही ते आत्ता सगळं घडतंय तुमच्या बाबतीमध्ये, तुमच्या नात्यातले चांगले बदल, आर्थिक स्थितीमधले बदल, तुमच्या करिअरच्या बाबतीत चांगले बदल, कामाच्या ठिकाणचे बदल, व्यक्तिमत्वातले बदल, जे काही तुम्हाला अपेक्षित असणारे तुमच्या आयुष्यातले सगळे चांगले बदल जे आत्ता नाही आहेत पण तुम्हाला हवेत आणि तुम्हाला ते मनापासून हवेत, ते तुमच्या आयुष्यात आल्यानंतर तुम्हाला कसं वाटेल, ती भावना तुम्हाला या क्षणाला फील करायची.
आणि ती मनापासून फील करायची की ते जणू काही खरंच सगळं घडतंय माझ्या बाबतीमध्ये आणि ते बोलून दाखवायचं आहे की ते आत्ता ह्या या गोष्टी घडतायत आणि त्या घडतायत यासाठी मी स्वतःला मी ऋणी आहे, निसर्गाचा, परमेश्वराचा ऋणी आहे आणि मी स्वतःला याच्यासाठी नशीबवान समजतो, समजते ह्या सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. हे जेव्हा आपण अगदी मनापासून बोलणार आहोत, कुठलीही डाऊट, मी सुरुवातीलाच म्हटलं की याच्यामध्ये कुठलीही डाऊट, शंका, कुशंका न आणता अगदी श्रद्धेने मनापासून आपल्याला हे सगळं बोलायचं आहे. अगदी रोजच्या रोज सातत्याने साधारण एकवीस दिवस किंवा एक महिना किंवा तुम्हाला हवं तितकं जास्तीत जास्त दिवस तुम्ही हे रोजच्या रोज करू शकता. ह्याच गोष्टी तुम्ही लिहून सुद्धा रोज काढू शकता, ज्याला आपण स्क्रिप्टिंग टेक्निक म्हणतो. तर ह्या हे जे जे काही चांगले बदल आहेत ना, ते जितके रिपीट होतात, जितके आपण ते पुन्हा पुन्हा बोलतो, जितक्यांदा आपण त्याच्यामध्ये जगतो, तितक्या लवकर किंवा तितक्या सहजपणाने ते बदल आयुष्यामध्ये घडायला मदत होते. असं हे एक सुंदर Mirror Technique आहे जे तुम्हाला तुम्ही नक्की करून बघा. केल्यानंतर मात्र मनापासून करणं, कुठलंही डेस्परेशन न ठेवणं, म्हणजे ज्याच्यामध्ये आसक्ती किंवा ओढ नाही असली पाहिजे अति की नाही हे होईल का होईल का, मी करतोय पण याचा उपयोग होणार आहे का, हे खरंच आहे का, असं काहीही नाही तिथे. ते करायचं आणि त्याच्यानंतर त्या गोष्टी let go करायच्या, म्हणजे ते मनामध्ये नंतर आणायचं सुद्धा नाही परत त्या दिवशी ते केल्यानंतर. मग पुन्हा नेक्स्ट डेला दुसऱ्या दिवशी तुम्हाला पुन्हा तेच करायचंय. केल्यानंतर तुम्ही मनापासून त्याच्यातून बाहेर पडायचंय, त्याच्यात मन गुंतवून नाही ठेवायचंय की मी हे केलंय, आज मी एवढं म्हणाले, आज मी अमुक अमुक स्वतःला बोलले, मग ते खरंच तसं होईल का, होईल का नाही, किती दिवस करत राहायचं, असं काहीही नाही. फक्त ते करायचं आणि मन मन त्याच्यात गुंतवून न ठेवता त्याच्यातून बाहेर पडायचं. श्रद्धेने, विश्वासाने ह्या गोष्टी रोज करत राहायच्या. तुम्हाला लवकरच आयुष्यामध्ये चांगले बदल आकर्षित व्हायला मदत होणार आहे. आणि प्रयत्न मात्र सोडायचे नाही आहेत. म्हणजे असं नाही आहे की फक्त Mirror Technique करत राहिले आणि सगळं काही छान मिरा मिरॅक्युलसली होत आहे, असं नाही आहे. आपल्याला हे टेक्निक हेल्प करणार आहे. मी सुरुवातीलाच म्हटलं की आपल्याला हे मोटिवेट करणार आहे, आपले आपल्याला प्रयत्न वाढवण्यासाठी. कष्ट आणि प्रयत्न ह्याला पर्याय नसतो आणि नसायलाच पाहिजे. सगळ्या गोष्टी आयत्या मिळायला लागल्या तर उपयोग काय, मजा काय. त्यामुळे कष्ट तर घ्यायचेच आहेत, प्रयत्न सोडायचे नाही आहेत आणि त्याच्या जोडीला आपल्याला स्वतःला पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी हे टेक्निक करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत मदत पोहोचत राहावी याच्यासाठी शेअर करत राहा आणि वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.